Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या आपल्या ब्लॉगमध्ये. ही आहे माऊ. काय चालू आहे काय माहिती तिचं. काय झालं ग? लढते ते. चल, काय झालं? हा, इकडे चाल, ऊन येत आहे, तिकडे चाल. लढायचं चालू आहे तिचं. काय काय तोंड पा तिच्या. तिला आता पकडतो, थोडं फिरवतो. फिरावं लागेल तिला. फिरवलं का मग शांत होऊन जाते. हे बा चालूच आहे तरी लढायचं. आता मी आज मला जायचंय पुण्याला, पण पुण्याला बॅग पण पॅक करावी लागेल आता मला. इथं बॅग वगैरे पॅक करेल, मग जाईल पुण्याला.
मी चाललो होतो मस्त गल्लीत फिरण्यासाठी. तितक्या तिकडं सनी भाऊ दिसला, गोधड्या टाकत होता. संस्कारी मुलगा आहे तो, काम करत राहतो. <laughs> कसा हसतोय बा. जाऊ द्या, त्याचा व्हिडिओ नाही.
Five hours later.
आज मी कुठे बाहेर गेलो नाही, कारण जायचं होतं मला पुण्याला आणि पॅकिंग पण करायची त्याची, म्हणून ते पॅकिंगमध्ये जाय सगळं. मी चाललोय आता मस्त पुण्याला. आता पॅकिंग वगैरे करतो, कपडे वगैरे घेऊन आलेलो आहे. माझी बॅग पण तयार आहे. हे बघ कपडे. आणि जाणार माझा भाऊ होता, पण चाललो मी. तिकीट होतं माझ्या भाऊचं, त्याचं रिॲक्शन संध्याकाळी दाखवणार तुम्हाला बसच्या जेव्हा. काय राहतं अजून, काय राहिलं? ब्रश, बॅग, कपडे बिपडे पण घेतलेले. आता ठेवू कशी यांना. आता आता मी ना ही पॅन्ट काढून घेणार, ही पॅन्ट घालून घेईल, नंतर ट्राय शूट घालेल. बस हे कपडे काढून घेणार, एवढंच राहू देणार मी. आता माझ्या भाऊचं रिॲक्शन दाखवू का तुम्हाला? थांबा. ए तुझं पण सांग रे, सांगा. हे बा, हे बा कसं जाते बा. हा बा, याचं रिॲक्शन काय रे? ओय सांग ना. हे पण चालू झालं याचं.
आमचं बॅग वगैरे सगळं तयार झालेलं आहे. आम्ही जाणार आहे ट्रॅव्हल्सने.
फायनली आता पुण्याला जाण्यासाठी तयार. बॅग वगैरे घेतली गेली.
माऊ लढते सोबत येण्यासाठी.
Bye bye. तिथे केव्हा चालून बसचीच वाट पाहतोय, अजून बस आली नाही. आमची बस इकडून येणार, इकडून.
फायनली बस आलेली आमची आशुरुची. भाऊ चालला बॅग उचलून टाकण्यासाठी. मी मस्त विंडो जवळ बसलो होतो गाडींना पाहत, कारण मला झोप नाही लागत होती म्हणून. आणि आता धुळ्याला पोचण्यात ये. खूप फास्ट चालली गाडी, फटक्यात जाते मस्त फटाफट. तितक्यात झालं मला महाराजांचे दर्शन. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय हो. हे धुळ्याला आहे, ब्रिजच्याच बाजूला.
आता इथं खूप बस आहे पहा. हा आहे फाटा. कमेंटमध्ये सांगा याला फाटाच बोलता का दुसरं काय. आता इकडं पहा, ही पण मी पण अशाच गाडीत बसलेलो आहे, अशुरूची सेम अशीच आहे. पहिल्यामध्ये मी हीच गाडी पाहत होतो, म्हटलं काय आमची जे, पण ती दुसरी होती. आता इकडं पहा अजून किती बस आहे, डायरेक्ट खूपच आहे डायरेक्ट, पूर्ण लाईनच्या लाईन आहे, नदीच्या जवळच आहे साईडला ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या पलीकडे, पलीकडे नाही सॉरी समोर, तिकडे खूप मोठी लाईन राहते. हा फाटा फाटा आहे म्हणजे बसचे सगळे बस इथून निघतात, इथं थांबतात. आता मला लागते झोप, आता मी डायरेक्ट झोपणार आहे. आणि आजचा ब्लॉग खूप छोटा झाला आहे म्हणून सॉरी. थांब, तिकडं कोणी आहे का नाही, कोणी नाही आहे. मी मनापासून सॉरी बोलतो. ब्लॉग आवडला असेल तर कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. आता भेटू आपण रुद्रासोबत पुढच्या ब्लॉगला. Bye bye.